हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे भोंग्याच्या संदर्भामध्ये आणि नुकताच भोंग्याच्या संदर्भामध्ये हायकोर्टानं निकाल दिलेला आहे आणि त्या निकालाचाच न्यायालयाच्या निकालाचा विपर्यास करून आणि त्याचा चुकीचा आणि सोयीचा अर्थ घेऊन महाराष्ट्र राज्याचे एक जबाबदार मंत्री असणारे, मत्स्य व बंदर विकास मंत्री असणारे नितेश राणे एक न्यायालयाच्या निकालाचा विपर्यास करून असं म्हटलेलं आहे की भारत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हिंदू राष्ट्र बनण्याची सुरुवात होत आहे, असं अत्यंत बेताल आणि चुकीचं आणि घटनाबाह्य आणि मूर्खपणाचा वक्तव्य त्या केलेला आहे. त्या वक्तव्याचा मी नितेश राणे यांच्या न्यायालयाच्या विपर्यास करून जे वक्तव्य केलं आहे त्याचा मी जाहीर या ठिकाणी निषेध करतो. आणि त्यांचं वक्तव्य न्यायालयाचा विपर्यास करण्याचं त्यांचं मूर्खपणाचं जे बालिश आणि मूर्खपणाचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य म्हणजे येडं उठलं आणि चिपट्यात मुतलं. काय कशा प्रकारचं वक्तव्य आहे? येडं उठलं आणि चिपट्यात मुतलं अशा प्रकारचं वक्तव्य आहे. उठ सूट कधी झालं, उठ सूट कुठलाही कार्यक्रम, पत्रकार परिषद असलं, काही जरी झालं, कुठल्याही कार्यक्रमात बोलत असलं का हा जो नितेश राणे आहे, खरं तर हा नितेश राणे आहे या माणसाला मी हिंदुत्ववादी म्हणतच नाही. हे नितेश राणे यांना मी हिंदुत्ववादी म्हणतच नाही. हा भाजपनं पाळलेला एक नेपाळी बंदर आहे आणि त्यांना ती मत्स्य आणि विकास बंदर विकास मंत्री आहे, ती खरंच नेपाळी बंदर आहे. भाजपनं पाळलेलं हे हा नेपाळी बंदर आहे नितेश राणे. आणि त्यांची हा मूर्खपणा त्यांनी केलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हिंदू राष्ट्र बनण्याची प्रक्रिया सुरू होत आहे असा न्यायालयाने निकाल दिला आहे. हा न्यायालयाचा निकाल आहे का? न्यायालयाचा हा विपर्यास, न्यायालयाचा हा अवमान आहे, संविधानाचा अपमान आहे, राष्ट्राचा अपमान आहे. आणि म्हणून नितेश राणे हे भाजपनं पाळलेले हा बंदर असणाऱ्या नितेश राणेवरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा, देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा. खरं तर उठसूट मुस्लिम समाजाबद्दल भडकाऊ भाषणं करत, समाजामध्ये धार्मिक तेढ, जाती ते निर्माण करत RSSवाल्यांची हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांची मर्जी संपादन करण्याकरता हे राणे कुटुंबाची ही नेहमी धडपड असते. त्याच्यात नितेश राणे आघाडीवर असतात.
हे तर खरं आधी शिवसेनेमध्ये, नंतर काँग्रेसमध्ये असलेले हेच राणे काय म्हणायचे, RSS हापचडीवाले, RSS वाले हापचडीवाले लोक हे मराठा आरक्षण देणार नाहीत. आता आता हा RSS वाल्यांची हापचडी नव्हे तर ही फुल पॅन्ट धुवायला लागले नितेश राणे सत्तेसाठी. आणि सत्ता आणि सत्तेतून मिळवलेली जी संपत्ती आहे त्याचं संरक्षण करण्याकरता ह्या राणे कुटुंबाची नेहमीची धडपड असते. याला समाजाची, देशाची, राष्ट्राची, धर्माची काहीही देणं घेणं नसते. हे RSS वाल्यांचं आणि हिंदुत्ववाद्यांचा अर्थात ब्राह्मणवाद्यांना सुद्धा अशी सोयीची मूर्ख लोक बडबड करणारे असायलाच हवे. खरंच न्यायालयाने असा निर्णय दिलेला आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार हिंदू राष्ट्र बनण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. ह्या न्यायालयाचा निकाल आहे. न्यायपालिकेने न्यायालयाच्या निकाल पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे. जर म्हणलं नसेल तर नितेश राणे यांनी जी बडबड केलेली आहे, येडं उठलं आणि चिपट्यात मुतलेला अशा प्रकारचं मूर्खाची बडबड केलेलं आहे, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस याच्यावर भाष्य करायला पाहिजे. ते करणारच नाहीत, त्यांना ते असं हवंच आहे. परंतु किमान आमच्या भाजपच्या कळपात गेलेले रामदास आठवले यांनी याच्यावर तर नितेश राणे याच्या वक्तव्यावर तर भाष्य करायला हवं, करायला पाहिजे होतं. न्यायालयाने निकालपत्रामध्ये प्रवचन देण्यासाठी ध्वनीची आवश्यकता नाही, ती कोणत्या धर्माचा धार्मिक बाब नाही असं निकालपत्रामध्ये म्हटलंय. ते केवळ मुस्लिम समाजाला नाही तर मुस्लिम समाजाबरोबर, इस्लाम समाजाबरोबर हिंदू आणि सर्व धर्मीयासाठी ते न्यायालयाने त्या निकालपत्रामध्ये आपली भूमिका, आपला निकाल नोंद केलेला, आपलं मत नोंद केलेलं आहे, आपला आदेश नोंद केलेला आहे. ते काही मुस्लिम समाजासाठी नाही, ते हिंदूंना बी सुद्धा लागू आहे. भोंग्याच्या संदर्भामध्ये तसे इतर धर्मासाठी सुद्धा तर ध्वनीचा प्रतिबंध का ध्वनीच्या आवाजाची मर्यादा या सर्वांनाच ते लागू आहे आणि अशा प्रकारचं ते म्हटलेलं आहे. असं न्यायालयाने कुठे म्हणलं की शर्यत कायदा हा हिंदू राष्ट्र कायदा, डॉक्टर बाबासाहेब आणि संविधानानुसार हिंदू राष्ट्र बनत असं न्यायालयाने कुठे म्हटलेलं आहे? तरीसुद्धा नितेश राणेसारख्या हा मूर्ख माणसानं, जबाबदार मंत्रिपदाचं जबाबदार घटक असणाऱ्या माणसानं हे न्यायालयाचा अवमानकारक आणि विपर्यास करणारं वक्तव्य केलं, त्याचा मी जाहीर निषेध करतो आहे. खरं तर या देश इस्लाम राष्ट्र, तो ते काय पुढं म्हणतात की इस्लाम राष्ट्राची कुणी जर शर्यत कायदा जर लागू करण्याचं धडपड प्रयत्न करत असेल तर तो आम्ही हाणून पाडू, किंवा या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचं कोणतेही मनसुबे आम्ही हाणून पाडू. अरे बाबा नितेश, कधी मुस्लिम समाजानं म्हणलं की या देशात शरीयत कायदा लागू होईल, असं कुठल्या मुस्लिम समाजाच्या बांधवानं म्हटलेलं आहे? कुठल्या मुस्लिम समाजानं असं म्हटलेलं आहे? कुठल्या व्यक्तीनं असं म्हटलेलं आहे? कुठल्या धर्मगुरू मुस्लिम असं म्हटलेलं आहे? हे तर दाव, हे सांग.
कवा या देशामध्ये इस्लाम राष्ट्र निर्माण होईल. जसं तुम्ही हिंदू राष्ट्राची घोषणा सतत हिंदू राष्ट्रासाठी धडपड चालू आहे, हिंदू राष्ट्रासाठी तुम्ही सातत्यानं RSSवाल्यांची धडपड चालू आहे, अगदी त्या पद्धतीनं मुस्लिम समाज, मुस्लिम समाजाच्या विविध संघटना, मुस्लिम बांधवांनी कधी हा देश इस्लाम राष्ट्र होईल असं कधी म्हटलेलं आहे? कुठं आहे मुस्लिम समाजाची धडपड या देशामध्ये? मुस्लिम राष्ट्र, हा देश मुस्लिम राष्ट्र, इस्लाम राष्ट्र असं करू, असं कुठं आहे मुस्लिम समाजाची चळवळ? जसं RSSवाल्यांची हिंदुत्वाच्या नावाखाली जी ब्राह्मणवाद्यांची जी चळवळ सुरू आहे, जी वळवळ सुरू आहे, ती कधीच शक्य नाही. तसं कधी उलट इस्लाम समुदाय हिंदू समाज बांधवामध्ये भारतीय संविधानानुसार प्रबोधनाची चळवळ, लोकजागृतीची चळवळ सुरू आहे. परंतु संविधानानुसार हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजामध्ये तुम्ही जागृतीच निर्माण होऊ देत नाही. बहुजन समाजाला, हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला तुम्ही शहाणच होऊ देत नाही. कारण हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन समाज जर शहाणा झाला, जागृत झाला, तर हिंदुत्वाच्या नावाखाली असणारं ब्राह्मणवाद्यांचं, RSSवाल्यांचं, भाजपवाल्यांचं दुकान हे बंद होईल. आणि त्या भाजपवाल्यांचं आता चमचेगिरी करणाऱ्या तुमच्या लोकांना, नितेश राणे तुझ्यासारख्यांचं दुकान बंद होणार आहे. आणि हे त्याच्यामुळं तुम्ही उठसूट मुस्लिमाला टार्गेट करून मुस्लिमाला आगापाड अशी भाषा वापरून सतत तुम्ही लोकांचा बुद्धिभेद करण्याकरता, आणि मी किती हिंदुत्ववादी आहे, सतत मुस्लिमाला सारखं शिव्या देणं म्हणजे हिंदुत्ववादी न होना. मी किती हिंदुत्ववादी आहे हे दाखवण्याचं नितेश राणे सारखी धडपड करत आहे. आणि RSSच्या जवळ जाण्याचे, RSSची मर्जी सांभाळण्याचा त्यांचा तो प्रयत्न आहे. आणि त्यातून सत्ता आणि त्यातून संपत्ती, याच्या पलीकडे तो हिंदूच्या हिताचं बोलत नाही. मुस्लिमाच्या हिताचं द्या सोडून, पण तो हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदू धर्म म्हणून घेणाऱ्या लोकांच्या हिंदूच्या तर हितासाठी तो कधी बोलतो आहे? अरे नितेश राणे बाबा, तू जबाबदार मंत्री आहे. खरं तर या नितेश राणे यांच्यावरती मी बोलावं संविधानाच्या बाबतीत याची नितेश राणेची योग्यताच नाही, लायकीच नाही. भगवान बुद्ध म्हणतात की मूर्खाची संगत करू नये, त्यामुळे अशा मूर्खांची मी संगत करणार, पण ह्या मूर्खाची चिडफार करावं लागते म्हणून या निमित्तानं या ठिकाणी बोलत आहे. खरं तर हे या देशामध्ये ना इस्लाम राष्ट्र तयार होणार ना या देशामध्ये हिंदू राष्ट्र तयार होणार. हा देशाला प्रजासत्ताक राष्ट्र हे संविधानाचं उद्दिष्ट आहे.
मी प्रथम भारतीय आहे आणि नंतर सुद्धा भारतीय आहे. हे भारतीयत्वाची भावना हे भारतीयत्व, हे राष्ट्रीयत्वाची भावना लोकांमध्ये निर्माण व्हावी, हे संविधानानुसार प्रजासत्ताक लोकतंत्र राष्ट्रवादाची ही भूमिका आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्म निरपेक्षता, जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत हे महामानव लोकशाही भारताचे शिल्पकार राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधानानुसार असलेली लोकतंत्र राष्ट्राची ही संकल्पना आहे. भगवान बुद्धाच्या विचारानं प्रजासत्ताक राष्ट्र निर्माण करणं हे संविधानाची भूमिका आहे, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे. नितेश राणे हे याचा अभ्यास करा, समजून घ्या. अरे बाबा, तू मंत्री आहे, तू पालकमंत्री आहे, झेंडावंदनाला गेला असेल, ध्वजारोहणाला गेला असेल, पण त्याच्यामध्ये तू भारताची संविधानाची प्रस्ताविका तर नीट वाचली असेल का नाही? 26 जानेवारीला तू प्रस्ताविका, भारताची प्रस्तावना वाचली का नाही? त्याच्यामध्ये म्हटलंय काय हिंदू राष्ट्र असं म्हटलंय? भारताच्या प्रस्ताविकेला तर वाच ना, बाकीचं संविधान वाचवण्याची तुझी कुवत आणि लायकी नाही. नितेश राणे, किमान भारताची प्रस्तावना तर वाचा तुम्ही. त्या प्रस्तावनामध्ये धर्मनिरपेक्षता म्हटलंय, हिंदू राष्ट्र नाही. धर्मनिरपेक्षतेच्या अगोदर सार्वभौमत्व होतं, लोक हे सार्वभौमत्व होतं असं म्हटलेलं आहे. आणि तरीही तुम्ही न्यायालयाचा विपर्यास करून तुम्ही अशा प्रकारचं हे मत, लोकांचा बुद्धिभेद करण्याचं हे मत बनवत आहे. या देशामध्ये ना शरीयत कायदा लागू होणार, या देशामध्ये मनुस्मृती लागू होणार, हा देश संविधानानुसार चालणार. नितेश राणे साहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 13नुसार हिंदू धर्म व्यवस्थेचे म्हणजे मनुस्मृतीचे कायदे एका झटक्यात नष्ट केली. हिंदू राष्ट्राची संकल्पना, हिंदू राष्ट्राचं संविधान आणि अन्यायकारी कायदे कलम संविधानानुसार कलम 13नुसार नष्ट केले आणि पुन्हा या देशामध्ये मनुस्मृतीचे अर्थात हिंदू राष्ट्राचे कायदे कधीच लागू होणार नाही असं ते कलम 13नुसार एका झटक्यात कलम 13नुसार हिंदू राष्ट्राची संकल्पना बाद करून टाकली. मनुस्मृतीचा कायदा बाबासाहेबांना बाद करून टाकली. आणि तुम्ही न्यायालयाचा चुकीचा अर्थ घेऊन सांगताय की न्यायालयाने बाबासाहेबांच्या संविधानानुसार हिंदू राष्ट्र निर्माण होण्याची आता सुरुवात होत आहे, हे तुम्ही सांगता. खरं तर मला एक कळत नाही की अरे हिंदू हा धर्म नाही, हेच तुम्ही जेव्हा तुमचे वडील जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा वेळेला 1995ला सुप्रीम कोर्टाचा आता हायकोर्टाला निकाल दिलेला आहे, त्याचा चुकीचा अर्थ घेताय, पण सुप्रीम कोर्टानं निर्णय दिलेला आहे की हिंदू हा धर्म नाही. काय नितेश राणे याचा ह्या सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाचा अभ्याससुद्धा तुम्ही करा. काय सुप्रीम कोर्ट म्हणतंय, 95ला तुमचे वडील शिवसेनेत होते तेव्हा हा न्यायालय सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे की हिंदू हा धर्म नाही. आणि मग तुम्ही हा धर्माचे हिंदू राष्ट्र, हिंदू धर्माचे राष्ट्र कसं निर्माण करणार? चुकीचं आहे ना, घटनाबाह्य आहे ना, सुप्रीम कोर्टाचा अवमान आहे ना. आणि म्हणून आता आम्ही असं ठरवलेलं आहे, हिंदू म्हणून घेणारा जो SC ST OBC हा जो बहुजन समाज आहे त्याने आपल्या धर्माच्या रकान्यात हिंदू लावू नये असं पिटिशन आम्ही आता सुप्रीम कोर्टात दाखल करणार आहोत. का मेहरबान सुप्रीम कोर्टाचं जर असं म्हणणं असेल हिंदू हा धर्म नाही, तर मग आमच्या धर्माच्या रकान्यामध्ये हिंदू हे लावू नये असं लवकरच हे पिटिशन दाखल करण्यात येईल. नितेश राणे यांनी मला जाहीरपणे सांगावं की हिंदू हा कोणत्या शब्द आहे? तुम्हाला देशाचा अभिमान असेल तर हिंदू हा कुठल्या तुमचा जो धर्म आहे, रामायण ग्रंथ आहे, महाभारत ग्रंथ आहे, उपनिषदे, निषेध, पुराणे, कोणताही हिंदू नावाच्या हिंदू धर्माचा कुठलाही ग्रंथ आणि पुस्तक घ्या, ग्रंथ घ्या, धार्मिक ग्रंथ घ्या, त्याच्यामध्ये हा हिंदू शब्द आहे का? बरं ते ठीक राहा, हिंदू हा कुठल्या भारतीय भाषेतला शब्द आहे? अरे हिंदू हा परकीय भाषेतला शब्द आहे. हा हिंदू हा पर्शियन भाषेचा शब्द आहे आणि पर्शियन भाषा इस्लामाची, मुस्लिमाची म्हणून मोगलांची भाषा होती. म्हणजे 12व्या शतकात मोगलांनी दिलेली शिवी तो तुम्हाला धर्म वाटतोय आणि त्यात शिवीचा धर्माचं राष्ट्र बनवलेलं आहे. वार मूर्ख, मूर्खाचा बाजार, येडं उठलं आणि चिपट्यात मुतलं. आणि म्हणून की आता आम्ही याच्यावर प्रबोधन करण्याची गरज आहे. आणि म्हणून बाबा ह्या देशाला हिंदू राष्ट्र नव्हे तर हा देश लोकतंत्र राष्ट्रवादाचा सन्मान, हाच या देशाचा लोकतंत्र राष्ट्रवाद निर्माण करणं हाच या देशाचा सन्मान आहे. आणि त्या पद्धतीनं केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर चुकीचंच खपवतोय. अरे बाबासाहेब आंबेडकर संसदेमध्ये चर्चा करताना 14 मे 1951 असे म्हणतात की RSS या देशातील धोकादायक, अत्यंत धोकादायक संघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संसदेमध्ये 14 मे 1951चं भाषण आहे. त्याच पद्धतीनं RSSवाल्यांच्या हिंदू राष्ट्राची संकल्पना जर प्रत्यक्षात या देशामध्ये अवतारली तर त्या देशावर फार मोठी आपत्ती आणि संकट निर्माण होईल. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशामध्ये हिंदू राष्ट्र होता कामा नये, ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. ही भूमिका बाबासाहेबांच्या. तुम्ही कुठं हिंदू राष्ट्राची घोषणा करायला निघाल्या?